नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपलं आता हे जे केशर आंब्याचं लोडिंग चालू आहे त्याबद्दल आपण डिटेल माहिती घेणार आहोत. त्या तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. शेतकऱ्यांनी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला पूर्ण माहिती मिळते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. आता वेळ न घालवता आता आपण ही जी रोपं लोडिंग करत आहोत, आता हे लोडिंग म्हटलं तर श्री राजेंद्र कोल्हे साहेब आता हे पोस्ट पोस्ट ऑफिसमध्ये सर्व्हिसला आहेत. आता हे लोणी हवेली, तालुका पारनेर, जिल्हा नगरचे आहेत. आता त्यांचेच भाऊ आर्मी रिटायर संदीप कोल्हे म्हणून आहेत, त्यांनी आपल्याकडनं केशर आंब्याची एक महिन्यापूर्वी रोपं घेतली होती. त्यानंतर आता ही राजेंद्र साहेबांचं आज आपण लोडिंग करत आहोत. आज दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी आपलं हे लोडिंग चालू आहे. आता बघू शकतोय ही असं थप्पी लावून भरायचं नियोजन चालू आहे. ह्यांचा अकराशे आंबा आहे, अकराशे आंबा लोडिंग करायचा आहे. आणि त्यानंतर आपण ह्याच गाडीमध्ये गारकर म्हणून आपले जुने कस्टमर आहेत, गारकर मळा, मुक्काम पोस्ट बेलवंडी बुद्रुक, तालुका श्रीगोंदा नगर. आता त्यांच्यासाठी परत आपण केशर आंबा आणि इतर जी झाडं आहेत त्यांची दोन वर्षापूर्वी जी लागवड झालेली त्यात काही रोपं खराब झालेली आहेत, त्यासाठी आपण रोपं देणार आहोत. आता केशर आंबा म्हटला तर बऱ्याच लोकांना डाऊट असतो की केशर म्हणजे त्यात केसर असते का, तर तसं नाही. केशरी आंबा म्हणजे त्या केशरी कलर, ऑरेंज कलर जो असतो तो येतो. आता आपला जो आंबा आहे त्याच्यात ऑरेंज कलर येतो आणि जो गुजरात केशर आहे तो पिवसर कलर येतो. आणि जो गुजरात केशर आहे तो जूनमध्ये किंवा त्याच्या पुढं आपल्याला पिकायला सुरुवात होते किंवा त्यावेळेस काढायला येतो. आणि आपण हा जो महाराष्ट्रीयन केशर लावतोय त्याला जर खत पाणी व्यवस्थित केलं तर आपल्याला मार्च एप्रिलपासून उत्पादन चालू व्हायला मदत होते, हार्वेस्टिंग चालू होते. आता केशर आंबा म्हटलं तर जनरली दहा बाय पाच, अकरा बाय चार पाच किंवा बारा बाय चार पाच सहा अशी ही लागवड आपण करू शकतोय घन पद्धतीनं. रेग्युलर पद्धत म्हटलं तर आपण दहा बाय दहा, बारा बाय बारा, पंधरा बाय पंधरा अशी सुद्धा करू शकतोय. शेतकऱ्यांच्या आता प्लॉटची लांबी रुंदी किंवा किती वर्षाची झाडं लावणार आहोत त्यावर आता घन पद्धतीला आपल्याला हा एक दीड फुटाचा आंबा पण सांगतोय. त्यात आता बरीच रोपं मोठीसुद्धा असतात, कारण झाडाची वाढ झालेली असत्या. खत पाण्याचं योग्य नियोजन नर्सरीत आपण केल्यामुळं झाडांची वाढ झालेली असत्या. तर आता याला शेवटी शेंडा कट करायचा असतो, त्यामुळं थोडं रोप मोठं आलं तरी काय हरकत नाही, पण घन पद्धतीला दोन अडीच फुटाच्या आतलीच रोपं लावावी, शक्यतो मोठी लावली तरी काय हरकत नाही.
तर या पद्धतीनं नियोजन करू शकतोय आपण. जर जास्त अंतर ठेवणार असेल तर तयार झाडं घेऊ शकता. आपल्याकडे आता केशरमध्ये एक ते पाच वर्षापर्यंत झाडं असतात. आता नर्सरी आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी आहे. पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. कन्सल्टिंग हे टोटली फ्री राहणार आपलं रोपं घेतल्यानंतर. त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होतो, बाग डेव्हलप होते आणि उत्पादन चांगल्या प्रकारे घेता येते. आता ह्या आंब्याला म्हटलं तर आपण येणाऱ्या सीझनला दोन दोन आंबे, त्याच्या पुढच्या वर्षी आपण दीड दोन दीड दोन डझन आंबे म्हटले तरी धरू शकतोय. आता शेतकऱ्यांनी आता हा सीझन पावसाचा आहे. आता आपल्याला जनरली केशर आंबा म्हटला किंवा इतर आंबा म्हटला, कोणती फळबाग म्हटलं, जर आपल्याला येणाऱ्या सीझनमध्ये धरायची असेल तर जी झाडं दोन वर्षाच्या पुढची आहेत त्यांना कल्टार औषध सोडायचं आहे. बायर किंवा सिजेंटा असं कोणत्याही कंपनीचं स्टँडर्ड तुम्ही घेऊ शकताय आणि ते सोडायचं आहे. आता ही विधी जी आहे ती आपण आपल्या जुन्या शेतकऱ्यांना किंवा जे शेतकरी आपले आहेत त्यांना आपण डिटेलमध्ये सांगत असतो. तरी जे व्हिडिओ शेतकरी बघत असतील त्यांनीसुद्धा आंबा उत्पादक असतील किंवा आंबा लागवड शेतकरी जे असतील त्यांनी ती नोंद घ्यायची आहे. आणि पाऊस संपल्यानंतर ताण द्यायचा आहे बागेला, जेणेकरून मोहर येतो आणि मोहर आल्यानंतर परत बेसल डोस खत पाणी द्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीनं नियोजन करायचं आहे. आता आपली जी नर्सरी मोठी असल्यामुळे आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची सर्व रोपं मिळत असतात. आणि महत्त्वाचं आपण रोपं सॉर्टिंग करून आता बघू शकतो ही अशी थोडीशी सुकलेली किंवा हललेली रोपं जी आहेत ती बाजूला काढलेली आहेत. आपण असं सॉर्टिंग करून रोपं भरत असतो. आणि सर्व प्रकारचे आपल्याकडं फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची झाडं आहेत आणि ती पण एक ते पाच वर्षापर्यंत तयार झाडंसुद्धा आपल्याकडं आहेत. तर अशा पद्धतीनं बघू शकतो. आता हा आपला काजू आहे, आपल्याकडे वेंगुर्ला चार सात उपलब्ध आहे. त्यानंतर इतर सगळी झाडं आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर आता अशा पद्धतीनं नियोजन आपलं चालू असतंय. आता यानंतर आता आपण ही गाडी आता ही श्री पारनेरसाठी भरतोय, त्यानंतर श्रीगोंदा ह्या ह्याच गाडीत माल टाकणार आहे. आणि त्यानंतर त्यानंतर आपण जी नेक्स्ट गाडी नियोजन करणार आहे ती जत सांगलीसाठी, त्याच्यामध्ये जवळजवळ चार शेतकऱ्यांचा माल आपण टाकणार आहोत. ते आता दुपारी लंच ब्रेकनंतर नियोजन असणार आहे. आता बघू शकतो आपण, आता हे सुप्रो गाडी आपली जी भरायची आहे त्याचे त्या गाडीचे चालक मालक स्वतः राजाराम कुंभार साहेब आहेत. कुंभार साहेब नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आता कसं नियोजन आहे पुढं?
गाडी भरली की निघाली,
निघाली बरं. आणि पार्टीला कधी रोपं उतरवणार काय?
संध्याकाळपर्यंत पोहोचणार.
संध्याकाळपर्यंत पोचणार. पहिली पार्टी रात्रीच देणार आहे.
होय
मदत करा, गारकर काका जुने आहेत, कस्टमर आहेत आणि वयस्कर आहेत, मदत करा.
होय होय
बाकी पुढं दुसऱ्या दिवशी डिलिव्हरी द्या. कोल्हे साहेब आर्मी रिटायर आहेत, त्यांचेच भाव आहेत ते पोस्टात.
होय.
तर अशा पद्धतीने नियोजन आहे. बाकी आपली दुसरी गाडी जिथं कुठं गेल्या?
बीड उस्मानाबाद.
बीड उस्मानाबादला गेल्या. ओके. होत्या का खाली आज?
हो होय.
चालेल, ओके. हे अशा पद्धतीने बघू शकतो. आता आमचे कुंभार साहेब जुने ड्रायव्हर आहेत, जवळजवळ आपल्या नर्सरीसाठी त्यांनी पंधरा वर्ष दिलेले आहेत.
हे जेव्हापासून त्यांनी ह्या क्षेत्रात आले तेव्हापासून आपल्याकडे गाड्या आहे, जवळजवळ चार गाड्या आहेत त्यांच्या, जितो, सुप्रो आणि दोन आयशर गाड्या आहेत. तर हे अशा पद्धतीनं नियोजन असतंय. आपली सगळी जुनी लोकं, कामगार वर्गसुद्धा आपण जो बघतोय तो सगळा जुना आहे आपल्या नर्सरीमध्ये, स्टाफ जुना आहे, त्यामुळं काम हे चोख चांगल्या प्रकारे होतं आहे आणि खात्रीशीर रोपं तर आपण देतोयच, त्याबरोबर सर्व्हिस पण आपली चांगली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट नक्की करा आणि नर्सरी व्हिजिट शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर चार ते आठ दिवस, जास्तीत जास्त आठ ते दहा दिवसामध्ये आपल्याला रोपं घरपोच येतात. आता सीझन आहे त्यामुळे बुकिंग केलं की लगेच गाडी जात असेल तर दोन दिवसातसुद्धा रोपं आपल्याला मिळू शकतात. तरी आता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. लास्टपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार. Thanks for watching.